एक बातमी सविस्तर बघणार आहोत. अन्न नागरी पुरवठा खात्याकडनं दिला जाणारा anandacha shidha यंदा मिळणार नाही अशी माहिती सूत्रांकडनं मिळतेय. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवरती ताण येतोय, त्यामुळे यंदा anandacha shidha मिळणार नाही. shivbhojan thali या स्वस्तात भोजन पुरवणाऱ्या योजनेतही काटकसर करावी लागणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. शिवभोजन योजना सुरू ठेवण्यासाठी साठ कोटी रुपयांची गरज आहे, मात्र सरकारकडनं अन्न नागरी पुरवठा खात्याला केवळ वीस कोटींचा निधी देण्यात आलाय, त्यामुळे अडचणी निर्माण झाल्या आहेत असं सूत्रांकरवी कळतंय.
मध्य प्रदेशच्या सुद्धा निवडणुका अडकल्या ओबीसी शिवाय. मनापासून आनंद.
आपले प्रतिनिधी nilesh budhavale आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. निलेश, अर्थातच anandacha shidha हा खरोखरच anandacha shidha खऱ्या अर्थाने असतो सणासुदीच्या दिवसांमध्ये अनेकांसाठी, परंतु आता या योजनेला कुठेतरी कुठेतरी त्याच्यावरती टाप येते. आपले प्रतिनिधी nilesh budhavale आपल्याला या संदर्भात माहिती देतील. निलेश.
पूर्वी मागील दोन वर्षांपासून सरकारच्या वतीनं प्रत्येक सणाला anandacha shidha सर्वसामान्यांना देण्यात येत होता, मात्र आता याला ब्रेक लागताना आपल्याला पाहायला मिळतोय. कारण अन्न नागरी पुरवठा खात्याला anandacha shidha असेल किंवा shivbhojan thali संदर्भामध्ये जो काही निधी मिळायचा तो आता निधी त्यामध्ये काटकसर व्हायला सुरुवात झालेली आहे. एकट्या शिवभोजन योजना सुरू ठेवायची असेल तर साठ कोटींचा निधी अपेक्षित असतो, मात्र सरकारकडून आता केवळ वीस कोटी निधी द्यायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळेच आता काही दिवसामध्ये shivbhojan thali या योजनेमध्ये देखील सरकार अन्न नागरी पुरवठा खातं काटकसर करणार आहे. तर दुसरीकडे जो anandacha shidha आहे तो मिळणार नाही अशा पद्धतीची माहिती ABP माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिली आणि त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्यांसाठी हा एक फटका असू शकतो, कारण.
हम्म हम्म बरोबर आहे. त्यामुळे अर्थातच सर्वसामान्यांसाठी महत्वाचा anandacha shidha मिळणार नाही अशी शक्यता आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.